महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. संविधान दिन उत्साहात साजरा. सर्वोदय विद्यालय गडबोरीत विविध स्पर्धांची मेजवानी. सर्वोदय विद्यालय गडबोरी येथे 26 नोव्हेंबर संविधान दिन मोठ्या उत्साहात व देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. संविधान दिनानिमित्त विद्यालयात विविध उपक्रमांनी सजलेला हा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी ज्ञान, कला आणि विचारांची प्रेरणादायी पर्वणी ठरला. संविधान जनजागृतीसाठी प्रश्नमंजुषा, रांगोळी, चित्रकला आणि भाषण अशा विविध स्पर्धाचे उत्कृष्ट आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी संविधानाशी संबंधित मुद्दे, मूल्य आणि बाबी विविध कलात्मक माध्यमातून प्रभावीपणे मांडत उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक प्रदीप माथोडकर सर होते. प्रमुख पाहुणे म्हणून वासेरा येथील पालक प्रभाकरराव पुस्तोडे उपस्थित होते. पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना संविधानाची निर्मिती, महत्त्व आणि नागरिक म्हणून आपली कर्तव्य याबाबत मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषणात माथोडकर सरांनी संविधानाचा अर्थ आणि त्यातील मूलभूत तत्त्वे सोप्या भाषेत विद्यार्थ्यांना समजावून सांगितली. कार्यक्रमाचे सुबक संचालन कुमारी रुपाली साखरकर यांनी केले. प्रास्ताविक जान्हवी नेवारे हिने केले, तर आभार प्रदर्शन कुमारी समीक्षा चौधरी हिने केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विलजू कांबडी मॅडम, अतुल शेंडे सर, राजूभाऊ कांबडी, इंदरशहा मडावी, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी विशेष परिश्रम घेतले. सर्वोदय विद्यालयाचा संविधान दिन सोहळा विद्यार्थ्यांसाठी ज्ञानवर्धक व प्रेरणादायी ठरला. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.